स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि त्या आत्ता निघालो आहे. आजचा म्हणजे दिवस तिसरा आमचा, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं ब्रेकफास्ट करताना. आणि आम्ही आता निघतोय आगोडा फोर्टकडे. आगोडा फोर्ट अशी म्हणजे किल्ला आहे, तर तिकडे मी तुम्हाला घेऊन चाललो आहे आणि बघूयात तो देखील किल्ला आपल्या सिनेमॅटिक व्ह्यूमध्ये. आणि श्री रेडी झाला आहे. रेनकोट घालायचं कारण म्हणजे पावसाचं, आणि काल श्रीने दिवसभर गाडी चालवली, वैतागलाय बिचारा. आता आपण गाडी चालवणार आहे आणि जो काही सिनेमॅटिक व्ह्यू असेल तो श्रीनी शूट केलेला असेल, तर नक्कीच तुम्हाला रोडचं देखील व्ह्यू बघायला मिळेल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणजे नेचरमध्ये जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या सगळ्या. आणि हो, आज आपण शूटिंगसाठी दुसरी कोणतीही गोष्ट वापरत नाही, आज फक्त आणि फक्त गोप्रोमध्ये शूट करणार आहे आपण. तर गोप्रोचा रिझल्ट देखील तुम्हाला नक्कीच. तिथनं निघून श्री आणि मी किल्ल्याकडे आलो गपचूप आता छोट्या जागेतनं. तर आता किल्ल्यावर जाऊन बघूयात की नेमकं काय आहे. आगोडा किल्ल्यावर आल्यानंतर पावसाने परत एकदा आमचं स्वागत केलेलं आहे. आता पहिल्याच स्टॉपला, आणि रेनकोट आम्ही बाईकमध्ये काढून आलोय, तर काही सांगू शकत नाही आता पाऊस किती लागेल काय करेल, पण तुम्हाला मी दाखवतो हे. आता पूर्ण भिजलोय <laughs> पण आता मजा येईल. तुम्ही पावसाळ्यात गोवा फिरायचं म्हणता, तुम्ही पावसाळ्यात तुम्हाला गोवा एक्सप्लोअर करायचं आहे आणि भिजायचं नाही, <laughs> तर हे इम्पॉसिबल. आज छत्री असून पण मी डिसिजन घेतलं की भिजूया, काय होईल ते होऊ द्या, भिजूया म्हणून. ठीक आहे, गोप्रो आणि मी ऑल ओके.
आगोडा फोर्टवर आलो होतो. आगोडा फोर्ट पूर्ण बघितला, तुम्हाला पण ते सिनेमॅटिक व्ह्यूज दिसतील. पाऊस. तर मित्रांनो बॅटरी संपली, बॅटरी चेंज केली आणि आता आगोडा फोर्ट बघून झालाय माझा. तर तुम्ही बघितलंच पाऊस किती होता, बेकार पावसाने खूप राडा घातलेला आहे इथं. आणि अजिबात अजिबात म्हणजे अजिबात काही नीट एक्सप्लोर नाही करता येत. पण तुम्हाला मी काही काही सिनेमॅटिक व्ह्यूज दिलेले आहेत, तुम्ही बघितलेत. आणि एक टाईम होता जिथं मला असं वाटत होतं की छत्रीत थांबावं थांबावं थांबावं, भिजायला नको भिजायला नको. पण नंतर माझं मन म्हटलं की आता गोव्यात आलाच आहेस आणि पाऊस पडतोय, तर अशी इच्छा असेल की तू भिज. म्हणून मी छत्रीतनं बाहेर निघलो आणि भिजायला सुरुवात केली. तर ॲक्च्युली काय होत होतं, एका छत्रीत दोघं जण नाही बसू शकत आणि त्या छत्रीत दोघं, मग श्रीकड कॅमेरा होता, म्हणजे ॲक्च्युली हा पण कॅमेराच आहे, पण तो नवीन कॅमेरा होता आणि त्याला मीडिया मोड लावलं होतं. तो कॅमेरा भिजू शकतो आणि खराब होऊ शकतो, म्हणून त्याला मी छत्रीत थांबवलं आणि मी स्वतः इकडे बाहेर आलो भिजायला. आणि खरंच का नाही, पण मी मोठ्याने बोलतोय त्यासाठी. आज ह्या पावसात भिजून आहे ना मी खरी मान्सून राईड केली. म्हणजे मी प्रतापगडला गेलो होतो त्यावेळेस पण कव्हर केलं होतं. ॲक्च्युली मला भिजायचं होतं पण मी कव्हर केलं होतं स्वतःला प्लॅस्टिकच्या त्या रेनकोटने. पण आज मी खरं मान्सून राईड कंप्लीट केली आणि जसं मला भिजायचं होतं तसं मी भिजतोय. एकदम रिलॅक्स, एकदम पीसफुल, एकदम माइंडसेट एकदम क्लिअर. श्री पूर्णपणे परत एकदा क्लिअर झालाय. श्री घाबरतोय भिजायला, रेनकोट हेल्मेट घाबरतोय घाबरतोय पार. पण मी ठरवलंय आज जसं पाहिजे तसं भिजणार. बघू उद्या आजारी पडलं तर पडलं, संध्याकाळी आपल्या गोळ्या खायच्या, आराम. आणि हो, एक्स्ट्रा कपडे आपण घेऊनच ठेवले सर्व. आवाजाचं काय माहित नाही, आवाज तुम्हाला येत असेल नसेल काही माहित नाही. मी नंतर व्हॉइस ओव्हर देईलच, जर आवाज मला असं वाटलं आवाज नाही येतोय तुम्हाला तर मी व्हॉइस ओव्हर नक्कीच देईल. आणि जास्त आवाज येत असेल, तुम्हाला वाटतं की ओरडून का बोलतोय, तर बाईकवर आहे, विदाऊट माईक शूट चाललेलं आहे हे सगळं.
बीचला. तर इथं आता खाली जातो आणि बीचच्या शेजारच्या तुम्हाला लाटा दाखवतो. एक नंबर आहे, एक नंबर मजा येईल. मला माहीत नाही आता आवाज रेकॉर्ड होतोय की नाही, मी 3 वेळा तेच बोलतोय कारण का पूर्ण गोप्रो पाण्याने भिजलेला आहे. पाणी आत छोटासा कडा बांधलेला आहे आणि त्या कड्यावरून आपल्याला जावं लागतं. तिथं समोर जे लोक थांबलेत हे ते तिथून जी लाट येते ना ती त्या लोकांच्या अंगावर येते, मोठी लाट, त्यासाठी ती लोक तिथं थांबलेत आणि एन्जॉय करतायत. तर आपण जाऊया आणि तिथंच थांबूयात. आता आता येईल पाणी बघ. फिरून झाला, आता आम्ही निघालो हॉटेलकडे, जेवायचं, पेटपूजा करायची आणि नंतर मग आपण जायचं आपल्या हॉटेलमध्ये.
आजचं डिसिजन लेट झाला, उलट काल घेतलं असतं ना. तर मित्रांनो, सिक्युरम बीच नंतर आम्ही भयानक ट्रॉफिकमध्ये अडकलो. आता तुम्ही म्हणताल एक केसाला का हात लावतो सारखा, केस एवढी चिकट झालेत ते समुद्राचं पाणी वगैरे उडून. तर सिक्वेरम बीच नंतर आम्ही आपलं प्युअर व्हेज रेस्टॉरंटला आलो आहे आणि तिथं व्हेज थाळी घेतली आणि हनी चिली पटॅटो म्हणून स्टार्टर घेतलेला आहे. तर बघूया, जर जास्त झालं का हे हायपर व्ह्यू झाला ना, हे फ्लिकर करतंय. त्या हनी चिली पटॅटो मागवलं होतं स्टार्टर्सला, ते आलेले. श्रीनी सुरुवात केलेली. श्री, कसं काय रिव्ह्यू? बेस्ट. ओके, तुम्ही टाइम लॅप्स एन्जॉय करा. मध्ये काय झालं, मध वाटतं. व्हेज थाळी मागवली होती, व्हेज थाळी पण आलेली आहे. काही इशा अशी आहे. मस्त मस्त मस्त. मला असं वाटतं आज प्रॉपर मील होईल व्हेजचं.
तर इथं जेवण करून झाल्यानंतर आम्ही आता हे पाठीमागचं जे हॉटेल आहे ना व्हेज, तिथं खाना नाही पंजाबी रसोई, तर इथं व्हेज जेवण करून झाल्यानंतर आम्ही आता निघालोय. काय रे त्या किल्ल्याचं नाव काय त्या?
Reis Magos Fort.
Reis Magos Fort. Reis Magos Fort आहे, तर मला पण माहिती श्रीनी काढलेले, तिकडे जातो आणि तुम्हाला तिथले पण दाखवतो काय दाखवता येईल ते. चलो निघूयात. तर मित्रांनो आम्ही गेलो होतो त्या रईस फोर्टवर, पण मग तिथे खूप रिस्ट्रिक्शन आहेत, खूप म्हणजे खूप रिस्ट्रिक्शन आहेत. हे शूट नाही करायचं, ते शूट नाही करायचं. त्यामुळे आपलं एक ठरवलं की तिकडे न जाता इथं साईडला जो बीच व्ह्यू आहे तिथेच थांबूयात 2 मिनटं आणि मग पुढे निघूयात. चला मी तुम्हाला दाखवतो जरा टाइम लॅप्स एन्जॉय करायला. तर मित्रांनो सिक्वेरियम बीच नंतर डायरेक्ट मी तुम्हाला रूमवरती दिसतोय. त्याचं कारण म्हणजे तिथून आलो आम्ही आणि श्री आणि मी तिकडून आलो. त्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो कॅन्डलम बीचला. कॅन्डलम बीचला आम्ही एन्जॉय केला. नंतर कलिंगुट बीचवर गेलो. कलिंगुट बीचला आम्ही नंतर आमचं जेवण केलं आणि तिथली नाईट लाईफ बघितली. खूप सुंदर, खूप मजा आली. DJ वाजत होते, बऱ्याचशा गोष्टी होत्या. काय झालं, आपण दुसऱ्या पार्टमध्ये देखील हेच दाखवलं गेलं नाईट लाईफ, त्यामुळे या पार्टमध्ये मी ती गोष्ट घेतलेली नाही आहे. आणि हो, आजची व्हिडिओ तुम्हाला तर नक्कीच आवडली असेल. आता गोष्ट आली श्रीच्या चॅनलची, तर श्रीच्या चॅनलवर खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात, एकदा नक्की जाऊन चेकआउट करा. श्री थॉटला मी लिंक तर टाकणार आहे किंवा बायोमध्ये तो चॅनल, डिस्क्रिप्शनमध्ये तो चॅनल असेलच, त्याच्यावर जाऊन करा. आणि आपल्या व्हिडिओंना जर तुम्हाला खरंच खूप आवडले असतील तर एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक द्या. तुमचा एक लाईक मला नवीन मोटिवेशन देतं. आता दुसरी गोष्ट, गोव्याला बाईकवर येण्याचं कारण म्हणजे कॉलेजला असल्यापासून असं वाटत होतं की बाईक राईड करायची, बाईक राईड करायची, बाईक राईड करायची, कुठं करायची, किती करायची, काही माहीत नव्हतं. एक दिवस असं वाटलं की गोव्याला ती राईड करायचीच आहे, म्हणून आम्ही ती आलो आणि खूप मजा आली. आणि अजून तुम्हाला काय सांगता येईल तर गोव्याचा जो एक्सपेन्स आहे किंवा किती खर्च आला बाईकला इथं आणण्यापासून जेवण्यापर्यंत सगळा खर्च आपण एका नवीन एका व्हिडिओमध्ये नक्कीच टाकू. आता हे कन्सेप्ट आपल्यासाठी नवीन असेल पण आपण नक्की टाकूयात कसं आलो काय आलो. पण मजेची गोष्ट अशी की तो खर्च एकदम मस्त आला आहे आणि तुम्ही पण बाईकने आलात ना तर तुम्ही म्हणताल एवढ्या कमी पैशात कसं आलात, तर तुम्हाला मी तो आकडा नक्की सांगेल आणि तुम्हाला पण ती मजा येईल. तर एवढंच सांगायचं होतं की जर ही व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितलीच असेल आणि कोणता पण आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या काही गोष्टी असतील किंवा काही शंका असतील किंवा काही बोलायचं असेल तर कमेंट्समध्ये तुमच्या कमेंट्स नक्की टाकत जा, मी सगळ्या कमेंट्स वाचतो. तर भेटूयात आता उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे एखाद्या वेळेस उद्याची व्हिडिओ नसेल पण मी निघणारच आहे उद्या सकाळी 4-4:30ला निघायचं ठरलेलं आहे.
तर बघूयात कसं काय जातोय. आणि श्री, तुझा काय एक्सपिरियन्स असेल?
जबरदस्त. म्हणजे मी त्याच गोष्टी सांगणार मित्रांनो की कमी पैशामध्ये गोवा ट्रिप. दुसरी गोष्ट म्हणजे मान्सूनमध्ये गोवा. म्हणजे आपण फक्त आहे ना गोवा कशासाठी बघतो की बीचेस आणि काय DJs वगैरे, नाईट लाईफ एवढंच. पण मित्रांनो ह्याच्याही पलीकडं ना गोवा खूप सुंदर आहे. म्हणजे निसर्गाच्या दृष्टीने ना गोवा 100% पाहणं गरजेचं आहे आणि ते पण मान्सूनमध्ये. कारण की इथली ग्रीनरी, त्याच्यानंतर इथले बीचेस किंवा जे नदी जे काय आहेत, किंवा आपण आता तुम्ही आधीच्या एका दुसऱ्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की आपण जेट्टीनी प्रवास केला, तो एक्सपिरियन्स कसा होता. त्याच्यानंतर काही आपण मंदिरं पाहिली परवा दिवशी, म्हणजे काल परवाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला त्या दिसतीलच. तर हे एक आहे ना वेगळा एक्सपिरियन्स होता. आणि बाईक राईड तर जबरदस्त, म्हणजे 500 किलोमीटर, त्याच्यानंतर इथं 150-200 किलोमीटर आम्ही फिरलो आहे 2 दिवसात. म्हणजे तुम्ही विचार करा अख्खं गोवा आमचं कंप्लीट झालेलं आहे. आणि परत आता उद्या 500 किलोमीटर, म्हणजे एप्रॉक्स म्हणाल तर 1200-1300 किलोमीटरची बाईक राईड केलेली आहे. गाड्या तर तुम्ही पाहिल्याच असतील, एक आपल्याकडं BMW GS 310 आहे आणि दुसरी आहे आपली ज्युपिटर 125. आणि खूप जबरदस्त एक्सपिरियन्स, बेस्ट एक्सपिरियन्स. आणि ॲज युजल ओमकारसोबत राईड करायची किंवा ओमकारसोबत फिरायचं म्हणजे एक काय म्हणतात त्याला, एक चॅलेंज पण म्हणू शकतो आणि एक आनंदाची पण गोष्ट असती, कारण की भरपूर काही शिकायला मिळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काय म्हणतात त्याला, एका रायडरला आपल्यासोबत कसं सांभाळून घ्यायचं किंवा आपण म्हणतो ना दोघांनी मिळून कशी ती ट्रिप सक्सेस करायची, ह्या गोष्टी फक्त तुम्हाला ओमकारकडनं शिकायला मिळतील. आणि मित्रांनो व्हिडिओ इथपर्यंत पाहताय म्हणजे 100% तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. 100% तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये आपल्या चॅनलची, आपल्या व्हिडिओजची लिंक पाठवा आणि त्यांना देखील हक्काने आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा.
चला भेटू नंतर. आणि आता आम्ही झोपतोय, गुड नाईट. सकाळी लवकरात लवकर निघायचा प्लॅन आहे, त्यामुळं आता लवकर झोपतोय. आता वाजले तर ऑलमोस्ट 12 वाजत आलेले आहेत आणि आम्ही झोपतो. सकाळी लवकर उठतो आणि परत एकदा आपण आपल्या बाईकवर भेटूयात. Good night.